गोष्ट सांगते तुम्हाला. एक असतो कावळा, एक असते चिम
हा.
आणि ते दोघं आपापल्या घरट्यात राहत असतात.
हा.
एकदा काय होतं, मुसळधार पाऊस येतो, धो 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 धो.
बर.
आणि काय होतं, कावळ्याचं घर जातं वाहून. का जातं?
कारण कावळ्याचं घर असतं शेणाचं आणि चिमणीचं असतं मेणाचं.
हा, आणि चिमणीचं घर असतं मेणाचं.
बर.
मग कावळ्याचं घर जातं वाहून, अंधार पडलेला असतो.
हम्म.
मग तो येतो चिमणीच्या घरी आणि तो दार वाजवतो.
कसं वाजवतो?
चिमणे चिमणे दार उघड, चिमणे चिमणे दार उघड.
अच्छा.
ती म्हणती, थांब माझ्या बाळाला आंघोळ घालते.
ओके. हम्म.
मग परत थोड्या वेळाने तो म्हणतो, चिमणे चिमणे दार उघड, चिमणे चिमणे दार उघड. ती म्हणती, थांब माझ्या बाळाला पुसू दे, पावडर लावते, टिट्टी लावते, मग मी दार उघडते.
हम्म.
परत थोड्या वेळाने तो म्हणतो, चिमणे चिमणे दार उघड, चिमणे चिमणे दार उघड.
बर. हम्म.
ती म्हणती, थांब माझ्या बाळाला खाऊ घालते.
हम्म.
पुन्हा थोडा वेळ वाट बघून तो म्हणतो, चिमणे चिमणे दार उघड, चिमणे चिमणे दार उघड. मग ती दार उघडते. कावळा म्हणतो, माझं घरटं वाहून गेले, मला एक रात्र राहण्याचं साठी दे. ती म्हणते, माझ्याकडे अजिबात जागा नाही, पण इथं कोपऱ्यात एक हरभऱ्याचं पोत आहे, त्याच्यावर तू रात्रभर बस.
हम्म. हम्म.
मग रात्रभर तो कावळा तिथं बसतो आणि चिमणीला रात्रभर कुडुम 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 आवाज येत असतो.
हम्म.
चिमणी सकाळी उठून बघती, कावळा निघून गेलेला असतो, पण त्या पोत्यातले अर्धे हरभरे त्यानं खाल्लेले असतात रात्रभर.
मग काय झालं?
अशी ही कावळा आणि चिमणीची गोष्ट.
गोष्ट आहे ती सगळ्यांना माहिती आहे.